कातीने खवले काढायला जास्त वेळ लागतो. काय भारी लागते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सकाळी आम्ही पाग मासेमारी करण्यासाठी गेलो होतो आणि आज दोन जिताडी भेटल्या पागेमध्ये. त्याच्यामधली एक जिताडी मी क्रिशला दिली आणि एक जिताडी आहे ना तिचं आता आपण कालवण बनवणार आहोत. मस्त जेवण बनवू आणि गरम गरम भातासोबत जेवायला सुरुवात करू. जिताडी ही माझ्या आवडीची आहे आणि पाग मासेमारीमध्ये मला जेवढे पण मासे भेटतात ते सर्व मी नेहमी जेवण्यासाठी ठेवतो, कधीच मी मासे विकत नाही आणि हेच कारण असेल की आपल्याला नेहमी मासे सापडत असतात. तर मित्रांनो, आता ही जिताडी आपण कापण्यासाठी सुरुवात करू आणि त्याच्यानंतर जेवण बनवायला सुरुवात करू. आजचे जेवण आपण घरगुती साहित्यापासून बनवणार आहोत आणि ही रेसिपी तुम्ही एकदा तुमच्या घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. चला आता मासे साफ करायला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण जिताडी कापण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आपली खाजरी आहे ना ती आता मी कापायला सुरुवात करणार आहे. मस्त सकाळचा नजारा आहे आणि आम्ही आता खालच्या फ्लोअरवरती आहोत. आणि बघा इथे पपईची झाडे पण मस्त आहेत, तीन पपईची झाडं आहेत आणि मस्त मोठ्या मोठ्या पपया पण आलेल्या आहेत. आणि ही बघा आपली जिताडी पाग मासेमारीमध्ये भेटली होती ना ती जिताडी. आता आपण याचे खवले काढू आणि खवले काढण्यासाठी ब्रश घेतलेला आहे. ब्रशने मस्त खवले निघतात, मांस पण खराब नाही. सर्व खवले चांगली काढून घ्यायचे. ब्रशने मस्त खवले निघतात, म्हणजे मांस पण अजिबात खराब नाही होत. कातीने खवले काढायला जास्त वेळ लागतो. मस्त पोटाच्या इकडची पण खवले एकदम साफ काढून घ्या, जेवणामध्ये खवले अजिबात राहिले नाही पाहिजे. बघा आता सर्व आपली खवले काढून झालेले आहेत आणि आता आपण खवले सर्व एका बाजूला करणार आहोत.
एक नंबर. बंद कर. मित्रांनो, आता आपण खाजरीचे तुकडे करणार आहोत. सर्व पिसारे आपल्याला आधी कापून घ्यायचे. आणि बघा, हा खाजरीचा मेन पिसार असतो. याचा काटा जर लागला ना, खूप खोलमध्ये जातो काटा. हे पण आपण तोंड घेणार आहोत. तर बरीच लोक फेकून देतात, कारण याच्या हड्डीमध्ये पण टेस्ट असते आणि याला सुद्धा थोडंसं मांस निघते. बघा, ही आतडी आपण काढणार आहोत. आणि हा बघा जिताडीचा भोत थोडासा मासामध्ये राहून गेलाय. हा भोत असतो, पण याला जास्त भाव नसतो. जिताडीच्या भोताला भाव नाही.
मांस बघा मित्रांनो, जिताडीचं मांस खायला जाम भारी लागेल. आज जेवायला खूप मजा आहे मित्रांनो. बघा मांस बघा मित्रांनो, बघा आता मासे आपले कापून झालेले आहे. जिताडीचे पीस बघा एक नंबर झाले, मस्त मांस आहे आणि आज जेवायला मजा येईल. चला आता जेवण करायला जाऊ आपण. जिताडी कटिंग करून झालेली आहे, आता आपण जेवण बनवायला सुरुवात करू. चला मित्रांनो, आजच्या जेवणासाठी लागणारे साहित्य बघा. मिरची, कोथिंबीर, त्याच्यानंतर आपला लाल कोली मसाला, खोबरं घेतलेलं आहे बारीक वाटून, त्याच्यानंतर लसण आहे आणि चिंच. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जिताडी. मित्रांनो, आता ही सर्व सामग्री आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपण तेल घेणार आहोत. तेल घेणार आहोत आपण दोन चमचे. मिक्सरमध्ये वाटलेलं सर्व वाटणं टाकणार आहोत. मिरची, कोथिंबीर, खोबरं, त्याच्यानंतर लसण हे सर्व आपण वाटून घेतलं होतं. आता ते सर्व वाटलं आपण तेलामध्ये शिजवणार आहोत. मित्रांनो, हे मिश्रण हळू गॅसवरती शिजवा, कमी गॅसवरती शिजवायचं आणि थोडा वेळ शिजून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये लाल कोली मसाला टाकणार आहोत आणि तो सुद्धा या वाटल्यामध्ये आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. मसाला हलकासा शिजवून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण पाणी टाकू. मग आता सर्व तेल आटून गेलेलं आहे आणि सुगंधसुद्धा एक नंबर येतोय. आता आपला रस्सा तयार झालेला आहे. मित्रांनो, आता रस्स्याला मस्त उकाल आलेला आहे आणि आता आपण जिताडीचे तुकडे जेवणामध्ये टाकणार आहोत. बघा, मोठी जिताडी होती आणि त्याचे भरपूर मांस पडले होते. अख्खा गजुलं भरून आपल्याला जेवण होणार आहे. बघा मित्रांनो, गजूल अख्खं भरलेलं आहे. सगळे मस्त जिताडीचे तुकडे आहेत, मोठे मोठे पीस आपण केले आहेत. बघा, आजचं जेवण एक नंबर असणार आहे, जेवायला खूप मजा येईल. मित्रांनो, आता आपण जेवणामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
आणि मोठे उकाले घेऊ. दोन उकाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत, पण त्याच्या अगोदर आपल्याला बघायचं आहे आपलं मांस शिजलं पाहिजे. खाजरी जर चांगली शिजली असेल तर आपण गॅस बंद करू. मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे आणि आपण आता झाकण उघडून बघणार आहोत आपली खाजरी शिजली आहे का. खाली काढल्यानंतर मस्त उकाल आलेला आहे आणि आता आपण एक तुकडा तोडून बघणार आहोत. जर मांस शिजलं असेल ना तर आपण गॅस बंद करू. खाजरी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि ही मीडियम साईजची खाजरी तर अजून लवकर शिजून जाते. तुकडा शिजून झालेला आहे तर आपण केला गॅस बंद आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आपलं मस्त खाजरीचं जेवण तयार आहे आणि हे जेवण आपण भातासोबत जेवणार आहोत. मित्रांनो, आता जेवण वाढून झालेलं आहे आणि हे बघा भातासोबत खाजरीचे जेवण एक नंबर. आणि तुकडे बघा मित्रांनो, पीस जाम मजा आहे जेवायला, आज भारी वाटेल. आता मी चाखून बघतोय आपलं जेवण कसं झालंय ते. हम्म, जबरदस्त झालंय. ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करा. खाजरा मित्रांनो, मला पागामध्ये जेवढे पण मासे भेटतात ते सर्व मी जेवायला ठेवतो, कधीच मी विकत नाही. आणि खाजरा तर माझ्या आवडीचा आहे, जेव्हा पण खाजरा भेटतो ना त्याचा मी नेहमी जेवण करतो आणि मला खूप आवडते खाजरा. आज तर आपल्या आवडीचं जेवण आहे, तर हे सर्व भात मी संपवून टाकेल. आणि मस्त आता दुपारची वेळ पण जबरदस्त आहे, समुद्राचा पाणी एकदम खाली गेले बघा, काय भारी लागते.
तुम्ही तुमच्या घरी जेवण कसे बनवता ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या घरी आम्ही याच पद्धतीने जेवण बनवतो आणि बहुतेक कोळीवाड्यामध्ये माशांच्या जेवणासाठी हीच पद्धत वापरली जाते. तर तुमची पद्धत सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आजचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. या सर्वांनी जेवायला.